नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल The Foodie's Life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता ह्या दोघांचा बड्डे परवाच आलेला आहे आणि त्याच्यामुळे मी यांना दोघांना यांना शॉपिंग करायला घेऊन आली, म्हणजे कपड्यांचं. तर आता त्यांचं आवडीचं ते बघत होते, त्यांना म्हटलं तुम्ही बघा, मी फक्त तुमच्या मागे फिरते आणि तुम्हाला जे आवडतं आहे ना ते तुम्ही घ्या. तर आता त्यांना आहे ना H&Mमध्ये त्यांच्या साईजचं काहीच भेटलं नाही. श्रीपाद म्हणत होता का गं आमचं नाही आहे म्हणून. म्हटलं ठीक आहे, आपण दुसऱ्या स्टोअरमध्ये बघूया. तर आता इथे चालू होतं त्यांचं बघणं. तर आता त्यांचा बड्डे 10 तारखेला असतो आणि म्हणजे लगेच भाऊबीज झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीच आम्ही ना यांना घेऊन आली होती. आणि आता बघा यांचं चालू होतं रुचिकाला दाखवणं आणि त्याचनंतर म्हणजे ते तिघांचं मिळून आहे ना ते त्यांचं घेणं चालू होतं. मग आता इथून फक्त त्यांना आहे ना 2 टी शर्ट आवडले मला आणि मेन म्हणजे जॅकेट खूप छान भेटले त्यांना, लेदरचे जॅकेट. तर मग ते घेतले मी त्यांच्यासाठी. आणि त्याचनंतर मी आली होम सेंटरमध्ये, म्हटलं खूप दिवस झाले आलीच नव्हती, म्हटलं काय काय नवीन आले बघावं. तर आता इथे आली आहे मी आणि वस्तू बघत होती, पण मला मेन म्हणजे ना तवा बघायचा होता खरं तर. तर आता इथे बघितलं म्हणजे मला जशी साईज हवी होती ना तशी नव्हती, एकतर खूपच छोटी नाहीतर एकतर खूपच मोठी. तर असं मध्यममध्ये ना मधला असा तवा हवा होता मला, पण तो काही असा भेटला नाही. आणि रुचिकाचं चालू होता, आई तू पिंक कलरचा घे. म्हटलं नाही, मला आहे ना ब्लॅकमध्येच हवा आहे, पण साईजनुसार मला घ्यायचा होता खरं. पण मी बघितला, पण मला काही असं योग्य वाटला नाही, म्हणजे त्याच्यामुळे मग मी काही घेतलं नाही. त्याच्यानंतर मग घरी आली मी. घरी आल्यानंतर आहे ना हा जो व्हिडिओ आहे हा दुसऱ्या दिवसाचा आहे. तर आता इथे ना हे गाडी ना जे ट्राय करतायत ना हे तर ही पिंकीताईंची आहे. तर भाऊबीजला आहे ना यांनी गिफ्ट दिले पिंकीताईंना, तर ती गाडी आलेली होती, मग त्या दाखवायला आल्या होत्या. तर मग यांनी ना चक्कर मारला, मी मारला, पण नंतरून आहे ना मग यांनी पण मारला. आणि त्याच्यानंतर आता हे जे आहे ना हे रात्रीचं आहे. तर आता दुसऱ्या दिवशी ना या दोघांचा वाढदिवस होता, तर रात्री ना ह्या दोघांचा बड्डे ना सेलिब्रेट करायचं ठरवलेलं होतं. म्हणजे आम्ही सगळ्यांचं आहे ना करतोच म्हणजे रात्रीचं सेलिब्रेशन. तर आता ह्या दोघांचं इथे चालू होतं की कुठे लावायचं ते. तर सध्या तर त्यांना म्हटलं इथेच लावूया आपण, जे हॅपी बड्डेचं जे आहे ते. आणि त्याचनंतर मी आता इथे फुगे पण फुगवत होती रुचिका आणि मी. त्याचनंतर मग नंतरून आहे ना प्रणिता पण आहे ना आम्हाला जॉईन झाली खरं, ती पण आलेली होती रात्री. म्हणजे 11:30चा टायमिंग होता हा जे आम्ही करत होतो ते. आणि दोघं पण आहे ना जागी होते, त्यांना माहिती होतं की आई बाबा आणि रुचिका काहीतरी करताय म्हणून. तर आणि यांचं चालू होतं की मी इथं आहे ना ह्या साईडला आहे ना फुगे लावतो, म्हणजे वेगळं काहीतरी. दरवेळेस आपण आहे ना त्या भिंतीलाच फुगे लावतो आणि नाव वगैरे लावतो, तर वेगळं काहीतरी. आणि इथं कसं लायटिंगचं पण आहे, तर म्हणून ते म्हणत होते की मी इथं आहे ना सगळीकडे ना असे फुगे लावतो. तर आमचं चालू होतं की बाबा बघ पिंक आणि व्हाईट असं लावताय, तर त्याच्यावरनं आमचं चालू होतं मस्करी वगैरे. तर आता इथे ना हे लावून घेत आहेत. आणि त्याच्यानंतर मी ना सगळे असे काही फुगे हे करत होती. बघा प्रणिता पण आली आहे, ती पण मला मदत करते आहे खरं फुगे फुगवायला. त्याच्यानंतर मग सगळं काही ना फुगे आणि ते फुगून झाल्यानंतर रुचिकाने ना केक घेऊन आलेली होती, तर तो आता इथे ठेवलेला आहे. रुचिकाने नाही, सॉरी, <laughs> यांच्या बाबांनीच केक आणलेला होता खरं. तो फुगे आणि ते सगळं काही ना हेच घेऊन आलेले होते. आणि इथे ना गिफ्ट रॅप करतोय आम्ही. तर <laughs> म्हणजे गिफ्ट म्हणजे त्यांना काहीच घेतलेलं नाही आहे, त्यांना आहे ना त्यांच्या आवडीचं घ्यायचं आहे आम्हाला. पण आता हे घरातलं आहे ना आपण काय ते दिवाळीचं जे आलेलं होतं ना गिफ्ट, तर तेच रॅप करतोय खरं. तर त्यांना ते माहिती आहे त्यात काय येते आणि त्यांना एकदम उत्सुकता असणार आहे की काहीतरी मम्मी बाबांनी गिफ्ट घेतलेलं आहे. तर तेच त्यांचं आम्हाला बघायचं होतं खरं. तर ते असं मुद्दामून आहे ना रॅप करून ठेवलेलं होतं आम्ही. तर बघू शकता हे असं केलेलं आहे त्यांनी. हॅपी बर्थडे. अरे पाठीमागे तर बघा काय केलंय तुमच्यासाठी,
बघितलं ते.
बघितलं कसं आहे बाबांनी केलंय ते सगळं. केक कसा आहे? केक
चांगलंय.
चांगला आहे का?
4 वर्षाचे 4 कॅन्डल.
या वेळेला जरा चेंज होईल हा.
काय
4 वर्षाचे 11.
या वेळेला सिनेरिओ थोडा चेंज आता, थांबा, काही नका करू.
गिफ्ट बघा आमच्याकडे ना हे नव्हतं बरं का, रॅपर नव्हतं म्हणून ना थोडं समजून घ्या.
गिफ्ट
आणि तुमचे जे फुगे आहेत ना सगळे खाली गेले सोफ्याचे, फॅन बंद केलाय तरी. तर आता आम्ही ठरवलं, म्हणजे यांनी ठरवलं की ना हे जे डेकोरेशनचे जे फुगं लावलेले आहेत त्यांनी, तर मग तिथेच बसून आहे ना ह्या दोघांचा आहे ना केक कापूया. तर मग मी काय केलं, जो सोफा होता म्हणजे काउच, तो तिथे सरकवला आणि ह्या दोघांना आहे ना तिथेच बसवलं. आणि यांनी ना खूप छान त्या दोघांसाठी ना ते किंगचं आणलेलं होतं, मग ते दोघांना आहे ना ते त्यांनी घातलं. आणि त्याचनंतर आहे ना आता त्या दोघांचा आहे ना केक कट करणार आहोत.
कापू घे.
थांबा थांबा, आधू त्याला पण घे.
चल रे.
चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shripad Aditya, happy birthday to you, may God bless you, God bless you, happy birthday, happy birthday.
God bless you. का बरं लागलं? कुठून काढून लावलं त्याने?
त्याने केक लावला त्याला.
हो ना. अरे बापरे, अरे बापरे.
लाईट लावली.
अरे अरे अरे, खाऊ घाला, खाऊ घाला, खाऊ घाला, खाऊ घाला. बाबांचे इफेक्ट. थांबा, आता आम्ही खाऊ घालतो. खाऊ घाला हो त्यांना.
चावतो का?
खाऊ घाला, खाऊ घाला.
दोघांच्या आवडी. नाही नाही, मध्ये मध्ये बसावं लागेल.
नको, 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 नको.
आमचं वेगळं, तुझं वेगळं. थोडं जरा वेगळं काहीतरी.
अरे, ते घेऊन बसा ना.
काय काय घेऊन बसायचं? अरे, किंग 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 मेकर.
आता तर पाहिजे. केस मारले.
आम्ही
नाही रे.
नाही. अच्छा, गिफ्ट ओपन करायचंय का?
गिफ्ट.
चला बाबा, केक नको का? वाव, कसलं भारी आहे चेरी. Happy birthday, birthday. चला.
त्याला खाऊ घाल एकदा, थांब, त्याला खाऊ घाल एकदा.
हे तोंड धुणं का?
नाही ना, थांब.
फोडा. दोघं पण, दोघं पण फोडा ना.
तू या साईडला, या साईडला.
गिफ्ट तुमचं. कसं वाटलं? कसं वाटलं? कसं?
Gift wrap.
अरे, मेन गिफ्ट उद्या सकाळी आहे.
कळालं का?
नाही, त्याला वाटत होतं त्याच्यात गिफ्ट रॅप आहे.
आता उद्या.
ओपन कर ना, ओपन कर. त्याच्यात असलं तर.
असलं तर?
नाही सांगता येत.
असणार आहे. नाही.
काय ते दाखव तर.
कुठे चालला?
बर, कसं वाटला बड्डे? अजून तो उद्या आहे, उद्या खूप मोठा आहे.
काय करतोय तो?
हा
उद्या काय गिफ्ट? काय गिफ्ट?
गिफ्ट आहे ना?
घेतलं तरी आहे का?
गिफ्टची लय अपेक्षा आहे. चला, झालं आता झोपायचं. हा
नाही जमायचं मला.
जरा हे श्रीपाद, तू तिला घाल, मी हिला घालते. तर लवकर. बास, बघा इकडं वरती. अरे बघ.
आमचे केस, आमचा अवतार दोघींचा. बस झाला.
बास बास बास, बड्डे म्हणून तुम्ही रागवणार नाही.
लय डेंजर भेटताय ते.
तू कुठं स्वित्झर्लंडला जातो का रे? अरे बस ना.
बास बास बास. तर आता इथे छानपैकी ना केक पण कट करून झाला, त्याचबरोबर थोडीफार मस्ती पण झाली आहे. आणि आता इथे चौघंजण आहे ना उनो खेळतायत आणि म्हणजे चाललं आहे त्यांची मस्ती थोड्या वेळ, कारण की आता उद्या सुट्टी पण आहे म्हणजे, आणि त्याचमुळे बड्डे पण आहे, मग कसं थोडंफार उशिरा उठणं होणारच आहे मुलांचं. म्हटलं ठीक आहे, थोड्या वेळ खेळा. तर हा आहे त्यांचा बड्डेचा दिवस, म्हणजे सकाळ आहे. तर त्यांची आजी पण आलेली होती आणि त्यांना आहे ना गिफ्ट देत होती आणि आता रुचिकाला पण देत होत्या त्या, कारण की रुचिकाचा पण वाढदिवस आहे ना 8 दिवसांनीच येणार होता. तर त्या म्हणे मग मी रुचिकाला पण आहे ना आजच मी देऊन देते वाढदिवसाचं गिफ्ट. तर आता आहे ना इथे आहे ना आज वाढदिवसाचं नाही ह्या दोघांचं आहे ना आम्ही ना वेगळं काहीतरी ठरवलेलं होतं, पण प्लॅन आहे ना थोडे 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 चेंज होत गेले, ते तुम्हाला पुढे गेल्यानंतर कळेलच. तर आता आहे ना सकाळी ना म्हणजे इथं 11 तरी वाजलेले होते, सगळं घरातलं आवरून आहे ना 11 वाजता आम्ही निघालो. तर आहे ना आम्ही ना मुंबईला जाण्यासाठी निघालो होतो खरं तर. तर यांचा वाढदिवस आहे ना म्हणजे ना ॲसेलवर्ल्डमध्ये त्या दोघांना घेऊन जाणार होतं. म्हटलं कसं ते थोडीशी मज्जा मस्ती वगैरे करतील तिथे. तर आम्ही ना म्हणजे आमचा प्लॅनिंग सकाळी ठरला खरं तर, आमचा दुसरा प्लॅनिंग होता खरं वाढदिवसाचा. पण आहे ना सकाळी हे म्हटले की आपण मुंबईला जाऊ आणि त्यांना थोडंफार हे करूया, आपण फिरू वगैरे तिथे. तर हा प्लॅनिंग होता आमचा. आणि मग आम्ही लोणावळ्याला गेलो तिथे आणि छानपैकी ना म्हणजे नाश्ता वगैरे केला, सगळं काही असं खाल्लं वगैरे. तर तिथून आहे ना मग आम्ही विचार केला की आता मुंबईला जायला तर 5 वाजतील आणि तिथे गेल्यानंतर आहे ना ते बंद होणार. मग हे ठरल्यानंतर मग आम्ही म्हटलं की ॲसेलवर्ल्डला जाण्यापेक्षा मग आपण इमॅजिकाला जाऊया. मग तिथे गेलो तर इमॅजिकाला पण आहे ना खरंच म्हणजे खूप उशीर झाला आणि प्रत्येकाला 2000 असे होते. आणि मग एकदम आम्ही किती म्हणजे आम्हाला पोचायला 3 वगैरे वाजले होते तिथं इमॅजिकाला. म्हटलं आणि ते 5:30-6 वाजता बंद होणार होतं. म्हटलं एवढे कमी याच्यामध्ये म्हणजे टायमिंग कमी होता आणि विनाकारण पैसे घालवण्यापेक्षा आपण आहे ना म्हटलं आहे ना याच्यामध्ये जाऊया, अलिबागला जाऊया. मग तिथं आमचं ठरलं अलिबागला जायचं. म्हटलं हे मस्तपैकी ना एन्जॉय करतील समुद्रकिनाऱ्यावर, त्यांचा तिथे बड्डे पण सेलिब्रेट करूया आपण. तर असं आमचं मग ठरलं. खरं प्लॅनिंग चेंज होत होत गेले खरं आमचं. मग फायनली आता इथे आम्ही लोणावळ्यामध्ये आलेलो आहोत आणि छानपैकी आता इथे खाणं वगैरे. आणि मी तुम्हाला आता मध्ये जी क्लिप दाखवली ना तुम्हाला, तर ती कोथिंबीर वडी होती आणि धपाटे होते. तर ती कोथिंबीर वडी ना खरंच खूपच वेगळी होती, म्हणजे ती तळलेली होती. म्हणजे आपण कसं याच्यासाठी पीठ तयार करतो, थालीपीठ वडीसाठी जे पीठ तयार करतो ना, तसं त्यांनी ते पीठ तयार करून आणि ते तळलेलं होतं. तशी ती कोथिंबीर वडी होती खरं तर. तर मी ना ती एकदा नक्की ना घरी ट्राय करणार आहे, तुमच्याबरोबर पण आहे ना मी खरंच ते शेअर करेल नक्कीच. तर चला आता इथे ना मी आता अलिबागला पोहोचलेलो आहोत. म्हणजे संध्याकाळचे आम्हाला आहे ना 5 तरी वाजले म्हणजे अलिबागला येता येता. म्हटलं तेवढंच आहे ना संध्याकाळचं म्हणजे कसं सनसेट आहे ना आपल्याला बघता येईल आणि ह्या दोघांना पण आहे ना तेवढंच आहे ना एन्जॉय करता येईल. म्हणजे आम्ही त्यांना विचारलं होतं की तुम्हाला मुंबईला जायचं की अलिबागला जायचं, तर मग ते म्हटले की आम्हाला अलिबागला जायचं. म्हणजे त्यांना बीच खूप आवडतं दोघांना पण, म्हणून मग त्याच्यावरनं मग आम्ही ठरवलं. नाही तर आम्ही 2 ऑप्शन त्या दोघांना दिलेले होते. मग आता इथे आम्ही अलिबागला आलेलो आहोत मस्तपैकी ना. आता तिथं कसं बीचवर आहे ना भरपूर काही राईड्स त्यांना करता येणार होते.
काही नाही होत.
ते ही चालवली तर.
थोडं हळूहळू जाईल. तिथेच कंट्रोल ठेवा.
व्हायब्रेशन किती वाटतं वाटतं त्याचं.
अरे पण मजा.
चालवली त्याने, पण ह्याच्यापेक्षा तो काहीतरी चांगला चालवला.
भारी चालवली त्याने. मी पण चालवली.
तर चला, आता ह्या दोघांचं मस्त एन्जॉय चालू आहे. रुचिकाला पण म्हटलं तुला करायचं आहे का ट्राय, तर ती नाही म्हटली, नंतर करते म्हटली. आणि त्याचनंतर आता इथे ना घोडागाडी पण होती, तर त्याच्यावर पण आहे ना म्हटलं आपण सगळेजणं मस्त बसूया. तर दोघांचं आहे ना म्हणजे बर्थडे ना खरंच छान चालू आहे. तर आता आहे ना आम्ही ठरवलेलं होतं, म्हणजे घरून जेव्हा निघालो ना तेव्हा छान असं ठरवलेलं होतं, म्हणजे कपडे वगैरे ना मी सगळ्यांचे ना मी घेतलेले होते खरं, पण मग आता सगळंच प्लॅन असा हे झालेला होता. तर मग आता यांना ना इथे कळालं की जे पुढचं जे बीच आहे तर तिथे ना टेंट वगैरे लावतात आणि छान आहे तिथलं वातावरण. सो मग आता इथं म्हणजे म्हटलं आता इथे हे झाल्यानंतर आहे ना आपण तिकडे जाऊया. आणि ह्या दोघांचा आहे ना आम्ही केक घेऊन घेतलेला होता, तर तो म्हटलं आपण तिथे कट करूया. तर असा आमचा प्लॅनिंग ठरलेला होता. पण मग पुढे गेल्यानंतर काय झालं की आम्ही ना म्हणजे 10 किलोमीटर तरी होतं म्हणजे ते बीच, माझ्या मते काशीद बीच होतं ते.
सो मग तिथे गेल्यानंतर कळालं की तिथे ते बंद केलेलं आहे. म्हणजे आम्ही एवढ्या लांब तिथे गेलो आणि ते बंद होतं. तर म्हटलं आता जाऊन द्या की आता आपण आहे ना एखादं हॉटेलमध्ये जाऊया आणि हॉटेलमध्येच आहे ना त्यांचं जो केक आहे, जो बड्डे सेलिब्रेशन आहे ते तिथे करूया. मग आम्ही ना तसं केलं मग. तर आहे ना मस्तपैकी ना बीचवर आहे ना या दोघांनी ना भरपूर असं एन्जॉय केलं आणि सनसेटवर आहे ना बीचवर खरंच खूप मज्जा येते खरंच. तर आहे ना आम्ही सगळ्यांनी ना ह्या दोघांनी तर एन्जॉय केलंच, त्याच्यानंतर आम्ही म्हणजे आम्ही सगळ्यांनीच केलं एन्जॉय खरं. आणि त्याच्यानंतर ह्या दोघांचा केक पण कट करायचा होता आणि जेवायचं होतं. मेन म्हणजे भूक खूप लागलेली होती. आणि तुम्हाला म्हटली की आम्ही त्या बीचवर जाणार होतो खरं, तिथे केक वगैरे असं कट करणार, छान करणार होतो, पण तिथे बंद होतं. त्याच्यामुळे मग नंतर आम्ही इथं हॉटेलमध्ये आलो. तर आता इथे ना आम्ही जो केक आणलेला होता त्या केकवर श्रीपादचं नाव आहे ना थोडं चुकीचं लिहिलं होतं. म्हणजे टी जिथं आहे ना डी लिहायचा होता ना तिथं टी लिहिलेला होता. सो म्हटलं चला आता आपण आहे ना इथं छानपैकी ना केक कट करूया.
ज्या अंगात जे रंगाचा टी शर्ट आहे त्याने ते चला.
Happy birthday to you, birthday dear Aditya Shripad, happy birthday to you.
Happy birthday.
Candle फुकणार आहे का नाही? आता आज तोंडाला लावू नका रात्री सारखं.
आता इथं काही घर नाहीये.
तर आता इथे ना आम्ही ह्या हॉटेलमध्ये थांबलेलो होतो. तर तिथे ना जेवण यायला खरंच खूप वेळ लागत होता. सो मग आम्ही जेवढं मागवलेलं होतं तेवढं खाल्लं आणि नंतर मग आम्ही आता इथे तुम्हाला जे दिसतंय ना, तर त्या हॉटेलमध्ये गेलो. खरं सांगते, त्या हॉटेलमधलं जेवण आहे ना एक नंबर होतं. पण आम्ही 9:30 वाजता पोहोचलो तर तिथलं बऱ्यापैकी संपलेलं होतं. पण जेवढं पण आम्ही मागवलेलं ना ते एक नंबर होतं खरं. तर आता ह्या दोघांची मस्ती चालू आहे. जे घेतलेलं होतं ना मास्क, तर ते लावून आहे ना सगळ्यांना घाबरत होते गाडीमध्ये खरं, आणि त्यांचं त्यांचं एन्जॉय करत होते. खरंच त्यांचा आजचा वाढदिवस आहे ना खरंच खूप छान गेला. त्यांना आहे ना म्हणजे लक्षात राहण्यासारखा त्यांचा आजचा वाढदिवस गेलेला आहे. दरवेळेस कसं घरामध्ये किंवा शाळेमध्ये आणि त्याच्यानंतर फक्त म्हणजे असं केक वगैरे कट करून आणि हॉटेलला जेवायला वगैरे जाणं एवढंच त्यांचं होतं. पण आजचा दिवस मस्त त्यांनी खरंच एन्जॉय केलेला आहे. खूप छान गेलेला आहे वाढदिवस आजचा. तर तुम्हाला पण आहे ना मी काल परवापासून जे आहे ते सगळं काही शेअर केलेलं आहे. कसं वाटलं ह्या दोघांचा पण वाढदिवस आम्ही साजरा केलेला तो नक्की कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.